नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, भरपूर दिवसांनी चाललो दिवसा वाणेवर मोठ्या. बघा रमेश मामा आहे, पप्पा आहे आणि यश आहे. आता वड्या काढायला घेतो. चला मंडळी, वाणेवर. मंडळी, वाणं उचलायला घेतलेलं आहे. होडी आपली चालली आता. एक होडी आपली आता चालली वाणं उचलायला, किनाऱ्यावरून वाणं उचलायला घेते. हा मंडळी, जवळ आलोय आपण. तर मंडळी, आता अर्ध्या वाण्याच्या इथे आलोय, तर वाणं उचलायला घेतो. कशी बांधली असते ती जाळीला बांधली असते. तिथून जाल उचलायला घेतो आम्ही. तर यश इथून पुढे जाणार सरळ आणि मी इथून त्या टर्निंग पर्यंत जाणार. पप्पा वरून येतात, हे बघा तिथून पप्पा येतात. मंडळी, वाणं उचलून झालेलं आहे, आता चाललो आपण पुढे चाललो. तर मंडळी, किनाऱ्याजवळ आलोय, आता इथून वाणं उचलायला घेतो. पप्पा आता पाला उचलत आपल्या अंगावर येतो, नाही यश येतो पाठवून. चला वाणं उचलून घेऊ पहिला. फायनली वाणं उचलून झालेलं आहे. यश पण पोहोचलाय तिथे, तिथून पप्पाने घेतलेला, मी वरून आलो. तर मंडळी, वाणं उचलून झालेलं आहे. आम्ही चाललो आता तिवरामध्ये चेक करायला झालं. तिवरामध्ये झालं चेक करायला चाललो आणि तिथेच बसणार आहे. नाश्ता टाइम. तर मंडळी, दूध प्यायला या. आज चहा नाही, दूध आणले रमेश मामासाठी. तर मंडळी, आता जाळं खाली करायला घेतो. बघा पप्पा आणि रमेश मामा वरती गेलेत, तिथून जाळं खाली करत येतील. आता आपण मध्ये चाललोय. जार बारका आहे आणि भांग असल्याने पाणी पण स्लो सुकणार आहे. आता जाळं खाली करून घेतो, नंतर बघू काय मासले येते, नंतरच समजेल. या टायमाला मासली पण कमी असते.
तर बघू काय मिळते. एवढी मेहनत केले, काहीतरी मिळणारच. चला, यश नांगर ओढतोय, चालू आता पुढे. बघा शेवरी उडते, हा शेवरी. तर मंडळी जाला खाली करायला घेतले आता. आता मध्ये आलो, इथून जाला खाली करतोय.
कारण एक काठी
आता पाणी पण एक पुरुष आहे, म्हणजे 6 फूट पाणी उडलंय बघ. जाला खाली करीत चाललं आता त्या किनारी. तर मंडळी वलनाजवळ आलेलो आहे. बघा भरपूर मोठा आपला वाण आहे. बघा इथे मावरं मारते, थोडं थोडं मावरं मारते. बघा मस्त दिसते, याच्या पाठी मावरं उडतंय.
कालोख दाखवते डोक्यावर. आता पडून ना बघू.
आणि मी जालं बघा केवढं खाली केले. आपली होडी केवढे लांब आहे, तिथे होडी आहे ना, तिथून आपण जालं खाली करायला घेतले ना. पप्पा बघा दिसत पण नाही, एवढा मोठा वाहन आहे. या एवढ्या मोठ्या वाहनाला मेहनत केवढी लागत असेल तुम्ही समजू शकता. तर मंडळी आता जाला खाली करून झाले आणि चाललोय वरती. आता वरून जाला सोडत सोडत येतो आणि बघा आता माहोरं पण मस्त आहे इथे टर्निंगला. बघा यश पकडू शकते का, इथे माहोरं पोहते.
नाही पकडणार पाहिजे.
1 2 3, एक दिसली.
मावरं बघायला भेटेना ते वाढले ते परत वाढले.
आपल्या होडीला घाबरते माहोरं, पण मस्त माहोरं आहे.
कालोख पडेल.
कालोख पडला नाही पाहिजे, पण पडणार कालोख.
मंडळी भीती वाटते.
हो शेवरी. तर मंडळी बघा पूर्ण वाना खाली करून घेतलाय. आता चाललोय वरती. वरून आता जाला सोडत सोडत येतो. बघा आज बॅकग्राऊंड एक नंबर आहे. मंडळी किनारा जवळ पोहोचलोय. एवढा भाग सुकलेला आहे आपला. आणि बघा हा बघा पाठी केवढा पाणी सुकला आहे. इथे वाहण्याचा खड्डा पडलाय, त्याच्यामध्ये आपली होडी आहे. बघा मंडळी अर्ध्यापेक्षा जास्त पाणी सुकलेलं आहे, अजून थोडा पाणी बाकी आहे. आणि सनसेट बघू शकता.
अजून पप्पा आणि रमेश मामा तिथे जालं खाली करतायत. आपला वाना केवढा मोठा आहे बघा. असंच बोलत नाही, महाराष्ट्रामधला सर्वात मोठं वाना. काठ पण नीट नाही दिसत आपल्याला. आपण त्या होडे आहे, त्या होडीपासून आपण वाना खाली करायला घेतलेला. तर मंडळी, नजारा बघा काय, एक नंबर नेचर ब्युटी. आता यश उतरणार आहे थोड्या वेळाने. पाणी थोडंच उडलंय, वरून आलं ते खाली झाला खाली करत. यश उतरणार, इथपर्यंत पाणी सुकल्यावर लगेच यश उतरणार पाणीमध्ये.
व्हिडिओची क्लिअरिटी नको बघू, फक्त तुम्ही नेचर बघा.
व्हिडिओची क्लिअरिटी. तर मंडळी, म्हणजे उजेडामध्ये सुकला असतं तर काय क्लॅरिटी आली असती व्हिडिओला, एक नंबर.
मावर बघायला भेटेल.
नाईटला मावरं तर हाय आता, पण पाणी स्लो सुकते. तर मंडळी, आता यश उतरतोय. हा बघा नेचर बघा, आज नेचर एक नंबर होता. आता पाणी पण सुकलेलं आहे.
एकदा बसला चालू, एकदा बसला उधळ.
आता यश उतरतोय. यश, काय शेवरी भेटले दाखव.
जिवंत कवच भेटले, जिवंत. स्टार्टिंग पासून शेवरी, हे टोण्या.
तर मंडळी, पप्पा पण उतरलेले आहेत. यश येतो पाठून, काल पडलेला आहे, तर चाललो आपण खलप्यामध्ये. तर मंडळी, बोसक्याजवळ पोचलेलो आहे आणि बोसक वरून ठेवलेला आहे. न पाठून येतात रमेश मामा आपले, न पुढून येतात यश आणि माझे पप्पा. आता थोड्या वेळाने समजेन काय मावरं पडले ते. आता बोय मावरं तर दिसते, अजून काय मोठं मिळले ते नंतरच समजेल. तर मंडळी, रमेश मामाने हाक मारलाय, आपल्याला चिलीस दिसलाय. चला तर बघूया केवढा मोठा आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, जाम धमाल येणार आहे. या वर्षाचा पहिला चिलीस आहे, केवढा मोठा आहे ते समजेल. तर मंडळी, रमेश मामाजवळ चाललोय. आता चिलीस दिसलाय, मोठा चिलीस आहे बोलते, मला पण दिसला आता. तर मंडळी, चिलीस बघा, एक नंबर चिलीस आहे. चालू केलं, व्हिडिओमध्ये घ्या.
स्लीप मारते मंडळी भरपूर. बघा बघा, गाठ मारे त्यांना, पण फीट पकड आहे, सुटणार नाही. दात बघा चिलीचे. रमेश मामा जवळची दाखव. दात बघा मंडळी. झालेला आहे, चिलीस भेटलेला आहे आपल्याला. आपण मारत नाही, डायरेक्ट हातानेच पकडतो जिवंत. बघा मंडळी, मस्त की रमेश मामाला मावरं भेटले. बोय मावरं, वडा पण भेटला एक. दोन दोन वड्या आहेत रमेश मामा बोलते. बघा, जवळच आपला खलपा आहे, आपली होडी इथे आहे. जाऊ आता होडी वॉल मारा. तर मंडळी बघा, जाल वरायला जिवंत पाला दिसला आपल्याला. तर बघा मंडळी, आपल्याला परत पाला एक दिसलाय. भरपूर डिमांड असते, मोठा पाहिजे किलोचा. पुढे बघूया आपण काय काय आहे मावरं. बघा, सगळं मावरं बसले इथे बसले. इथे मोठा पिलसा आहे, बोय मावरं मस्त आहे की. बघा, इथे पिलसा आहे. सर्व ठिकाणी बोय मावरं दिसतात ना. अजून काय काय आहे बघत जाऊ आपण. इथे पण पिलसा आहे. बोय मासले मस्त पडले. तर रमेश मामा पण आले आपल्या बोसक्याजवळ. आता आपण वॉल मारायला घेऊ. बघा, पिलसं पडले, छोटे आहेत, तेवढे मोठे नाहीत.
मंडळी, पहिला वल मला घेते.
किती किलो मीटर रे?
ह्याचं पिलसा वाटते.
पिलसा पिलसा. मेन वस्तू पडले.
शिवार काला मासा.
पाला. पाला.
पहा पाला मला चार पाच भेटलं बारीक बारीक.
थांब थांब, डायरेक्ट नको
हे निघाली बघ टोनी मोठीवाली. आपले वॉल मस्त आहे.
वाट बघितली मला.
अशी वाट बघून वाला मस्त मोठा वॉल आलाय. रमेश मामा, आकाश चाललाय काम. हा मंगूर पडले दोन आकाश.
हा बाबा, पण मोठं कमी पहिलाच गेलो बाबा.
मला एक भेटला मोठावाला पल निघालता लोकांची उडून ती. मस्त बोला बघा म्हणतो. या टायमाला ऐसा बॉल बघायला भेटे नाही.
अंडा ना बघा. तिथपर्यंत भरलं. मावरं टाकूया टपमध्ये मोठा.
हा हा जाऊ ना. तर मंडळी पहिला वर
बघा सगळं मावरं शांत मावरं. हे पाला बघा मस्त आलाय, दोन पाला.
मंडळी हे मावर पडले ना आपल्या, ते पडले आज.
आयुष्य ना फक्त एकचदा मोरी वाणून पडले का या तोपर्यंत पडला, दुसऱ्यांदा पडला.
का
मोरी वाणून मोठं पडलं
डॅमचं पाणी, पावसाचं पाणी तेव्हा हे जवळ आले.
सांगू शकत नाही
आणि ही पिलसा मंडळी
पण पडायला भेटे नाही, मतलब या टायमाला भेटे नाही तरी पडला. तो वल हे पण वल मोठा आहे.
आठी लास्टला खेचून ती पाहिजे मग.
तू किती आहे? तो आकाशच्या हाताने काटा रोपलाय. छिवणीचा काटा खूपच डेंजर, त्याचा हात सुजला पाहिजेच, मतलब अंदाज हाय.
बारीक चिमणी आहे.
माहित आहे पायान दोन टोपली एक जोडीलाच.
लोकलो माझ्या हातात.
समजलं, चल समजलं.
मला वाटलं पाचार आहे काय,
काय समजत पण नाही, चिखला होत्या. मस्त बोलायला बघा.
सगळं काहीच पोहत होतं, येतच नव्हतं चालत.
हा बोलता
रमेश माझा घेतो पटापट.
काय घ्यायचा. आकाश 90% माहुरा आणले.
तर नीट बॉल मारायचा आहे, चिवणी आहे भारी.
हा
मावर एक बोटी वाण आहे तरी चिवणी आहे. ये पुढे खेळतो
अल्ला ये कॅप्चर आणि एक फिनिश.
मंडळी मस्त मावरा बसले खालपेडवर.
अजून एक पिलसा
1 2 3. मग थांबता जाऊ नको, हातावर लागेल चिवणी लागेल.
मस्त. अजून एक पालाला वाटते. शिंगाली चिवणी मस्त आले. पाल दाखवला.
मंडळी बघा मावर उचलायला घेतले आता, सर्व एके जवळ आले. मावरा खालप्यामध्येच बसले. बघा इथे पप्पा यश आहे, ते पप्पाचा पण टप भरलेला आहे. ते वॉल मारायला लागला. मोठं मोठं बोय. भरपूर दिवसांनी आलो दिशाधाराला आणि दिशाधाराचं काम झालेलं आहे, आपल्या बोळ पडलेलं आहे. मंडळी मावरं बघा, एक नंबर मावरं आहे. सगळं मावरच मावरं. दोन टीम चालाचं म्हणतात. बघा मंडळी वॉल मारायला घेतलं.
काय
एक
अरे हात
तुम्हाला नाव सांगायला लागला.
माझी
हमरे तेवढे
का मोठा बॉल आलाय. बॉल बघ काय. ठेव बाबा, मक्षी करू. वडा
अजून वडा.
इथे अजून एक पप्पा तिथे वडा, मोठा वडा. त्याचं अंग त्याचं अंग बॉल बसतो त्याला.
हे बांधलाय ना,
चल बांधले चल. चिवलो बघ, चिवलो बघ, सगळं आहे चिवणं, शिंगाली, बारकी गिल्ली.
शिंगाले आहे हा.
एक बोटी वाहन असून बाहेरची कला बाहेर कला निघत नाहीये. हा मंडळी, रावस ना शिवरी
या ठिकाणी बाबा यायला पिलता बघा. मी मावरा पुढे मग तुकाला फेकून घेऊया आणि चालू आपण. तार पण आयलाय. दुसरी गोष्ट एवढाच मावरा फक्त बघा. थोडाफार 2-3 शेवट आहे. मंडळी मुंगूर बघा बाहेर
आका आका मग आका मग आका रे
दे मी नेतो ते.
उडूनची पडले ता आणची फेकीला जस्ट मीने जो
माझ्या
आका रे आका आका
मीने हारलाय त्यांच्या ओढला आमची ताकद पक्की असते. विचार कर टपांची उडून गेला तो.
थोडे टाकतच राहिले
आणि आयसं भेटले दोन तर डायरेक्ट जातो होळून टाकायला. चला आपण जाऊया पुढे. मी पक्के लांबचे आणले तर दोनदा निघालता तो. बघा टाकेला मंगूळ बघा मांगूर आणला जस्ट मी आणले तर एवढा माहुरातला आणि तो ऑलरेडी दुसरा माहुरा इथे.
ना घेतो कंचा.
पहिला टप ढवाला घेतला आपण. आणि हा चिलीचा टप आहे आतमध्ये चिली दिसते तुम्हाला.
तर मंडळी पहिला टप धावाला घेतले. पहिला टप तो पण इलचा चिलीस.
चिली
चिलीस हा मासा कमरेसाठी बेस्ट आहे.
आपला फ्लेमिंग फेकीते
कमरदुखीसाठी चिलीस एक नंबर आहे.
दोन
1 3
हा चिली निघते हो.
म्हणजे चिलीस बघा, रात बघा, पील मारते तो.
पहिला माझा
मंडळी दुसरा टप ऐका का
काय नाही मंगूर होता तो पडला ना बाहेर तो भेटला. माझा नाही माझा
वागते आणि तिथं
मंगूर आहे का?
सगळं मावरा बाहेर पडलं
मोठा आहे. आणि पिलचा ताकद नाही मग त्याच्यावर. दोन बांधत त्याचा सोड. जरा मी समोर टपान जरा खपला. नाही ना.
टपा आहे आपलं.
तो का मुंग ना.
झालाय मग दोनशे.
मंडळी बघा मस्त की मोहर भेटला. पिलसं, शिंगाली, पाला आहे, छोटं पाला पाला चिल्लीच आहे. टोण्या, वडा, शिंगाल्या, मिक्स मोहरं पण आहे. चुंबोरी, वाकट्या, वड्या, पिलसे आहेत. पिलसं पण मस्त पडले, 7-8 पिलसं पडली. रमेश मामा काय बोलते? वाटलं पण नव्हतं बरोबर काय बाबा.
नशीब आहे. नशीब नशीब.
पहिला दिवस नशीब, नशिबा पुढे काही नाही. चला आता होडीवर, होडी आपली लांब आहे. यश काय बोलते?
काय नाही, बिना पहा मावरा मारताना मावरा भेटला इथं. नशीब भेटला चला.
तर मंडळी आता वाणं पेलून झालेलं आहे, आता चाललो स्टेशनला. आज तर दिशाला मस्त बरोबर पडलं. तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye.